आई-वडिलांना आधार देणाऱ्या मायेच्या घराचे दशकपूर्ती सोहळा. श्रीनाथ वृद्धाश्रम दहिगावचा दहावा वर्धापन दिन साजरा. दहिगाव येथील नवयुवक क्रीडा व्यायाम युवक कल्याण व सांस्कृतिक मंडळाच्या माध्यमातून संचालित श्रीनाथ वृद्धाश्रम येथे दिनांक एकोणवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अत्यंत भावनिक, स्नेहपूर्ण आणि सामाजिक जाणीव जागवणारा दहावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या दहा वर्षांपासून निराधार, एकाकी आणि दुर्लक्षित वृद्धांसाठी मायेचे घर बनलेल्या श्रीनाथ वृद्धाश्रमाने या सोहळ्याच्या निमित्ताने समाजासमोर आपली वाटचाल आणि पुढील स्वप्ने मांडली. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावर कार्यक्रमाचे मार्गदर्शक भवानीदादा प्रताप, अध्यक्ष युवा शक्ती संघटना, श्रीनाथ वृद्धाश्रमाचे अध्यक्ष विजयकुमार धरमकर, उपाध्यक्ष बाबासाहेब मुरहेकर, संकल्प व्यसनमुक्तीच्या संचालिका श्रीमती उमा बाळू, सोनार समाजाचे सामाजिक कार्यकर्ते रामदासजी भुयारकर, दहिगावचे सरपंच रविकिरण काकड, तंटामुक्ती अध्यक्ष योगेश जुंबडे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना मान्यवरांनी वृद्धाश्रमाच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. आईवडिलांच्या मायेची सावली जिथे समाज विसरतो तिथे श्रीनाथ वृद्धाश्रम आधार बनतो, असे भावनिक उद्गार व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक चंद्रकांत ठोसर यांनी केले, तर आभार प्रदर्शन भवानीदादा प्रताप यांनी केले. या प्रसंगी श्रीनाथ वृद्धाश्रमाचे सचिव अथर्व धरमकर, सहसचिव श्यामनाथ पारसकर, कोषाध्यक्ष डॉक्टर किशोर धरमकर, सदस्य विठ्ठलराव देशमुख, सदस्य डॉक्टर अरविंद धरमकर, सहाय्यक व अधीक्षक मनोज शर्मा, सहाय्यक वैभव धरमकर तसेच वृद्धाश्रमातील वृद्ध मंडळी, तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृद्धांच्या डोळ्यातील आनंद, त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान हा या कार्यक्रमाचा खरा आत्मा होता. दहाव्या वर्धापन दिनाची सांगता शेतामध्ये स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाने करण्यात आली. सर्वांनी एकत्र बसून जेवणाचा आनंद घेत सामाजिक एकतेचे दर्शन घडवले. दरम्यान श्रीनाथ वृद्धाश्रमाची नियोजित जागा बदलण्यात आली असून सध्या नियोजित वृद्धाश्रम दहिगाव फाट्यापासून दक्षिणेस एक किलोमीटर व पंचगव्हाण फाट्यापासून उत्तरेस एक किलोमीटर तेल्हारा शेगाव रोडवर आहे. या ठिकाणी वृद्धाश्रमाच्या नवीन बांधकामासाठी समाजातील दानशूर नागरिकांनी सरळ हाताने मदत करावी, असे भावनिक आवाहन श्रीनाथ वृद्धाश्रमाच्या वतीने करण्यात आले आहे. आईवडिलांच्या सेवेसाठी, वृद्धांच्या सन्मानासाठी आणि माणुसकी जपण्यासाठी सुरू असलेला हा प्रवास पुढेही अखंड सुरू राहावा, यासाठी समाजाचा एक हात, एक मन आणि एक भावना गरजेची आहे. श्रीनाथ वृद्धाश्रम म्हणजे केवळ इमारत नाही, तर मायेचे घर आहे, हेच या वर्धापन दिनाने पुन्हा एकदा अधोरेखित केले. DCN NEWS करिता संपादक सागर खराटे.